हा गणपती आता एक वर्षाचा आहे आणि अ, ह्याच्यावरती जन्मल्याच्या एक साधारण पंधरा दिवसानंतर पाठीवर इथे दोन गोठी गाठी आल्या, खांद्याला एक गाठ आली, डोळ्याकडे एक गाठ आली. त्याचे आफ्टरमार्क इथं आपल्याला दिसत आहेत. तर बेसिकली ह्या ज्या गाठी होत्या, आम्ही वेटरनरी डॉक्टरांना बोलवलं, ते बोलले की हे नॉन कॅन्सरस ट्युमर्स आहेत, बेनाईन ट्युमर्स म्हणतात. अ, हे पेनफुल नसतात, पण ह्या गाठी येत असतात आणि ह्यांना ऑपरेट करून काढावं लागतं आणि त्या त्या काढल्या तरी पण ते परत परत पुन्हा उद्भवत राहतात. तर ह्याला काही सोल्युशन नाही. मग आम्ही आपले अ, श्री महादेव पाचेगावकर जे होमिओपॅथी प्रॅक्टिस करतात वेटरनरीमध्ये, तर त्यांच्याशी संपर्क केला आणि पाचेगावकर सरांनी म्हणजे भाऊंनी आम्हाला अ, ह्याच्यासाठी औषध सुचवली. ती औषध सोलापुरात अवेलेबल नव्हती. मग आम्ही अ, एका होमिओपॅथी डॉक्टर श्री अशोक जैन यांच्याकडे पोचलो. तर त्यांनी आम्हाला अ, पूर्ण ह्याची हिस्ट्री घेतली, स्वभाव विचारला आणि नॅट्रम मूर नावाचा एक औषध दिला. त्याचा सिंगल डोस द्यायला सांगितला आणि अ, एकच डोस दिला आणि ते बोले पंधरा दिवस वेट अँड वॉच करायचं आहे. आणि पंधरा दिवसात बघता बघता ह्या दोन्ही ऑलमोस्ट छोट्या संत्र्या एवढ्या गाठी, हिथं एक मोठी गाठ आणि डोळ्याकडची एक गाठ, ह्या सगळ्या पंधरा दिवसामध्ये पूर्ण डिझॉल्व्ह झाल्या आणि it was a miraculous result. आणि आता एक वर्षाचा झाला आहे, ह्याचा फर कोट, स्किन कोट किंवा शरीरावर कुठेही दाग नाही, काही नाही, कुठलाही फोड नाही, फुटकुळी नाही, काही नाही, कुठलाही ट्युमर राहिलेला नाही आहे. म्हणजे जे ऑपरेट करून पण जाणार नव्हतं ते फक्त अ, होमिओपॅथीच्या सिंगल डोसवरती नॅट्रम मूरचा हा क्युअर झालेला आहे. आणि आता हा आमचा गणू पंधरा दिवस पंधरा दिवसाचा होता तेव्हा, ए गणू खूप मस्तीखोर झाला आहे, तेव्हा त्याला गाठी होत्या चार पाच शरीरावर आणि आता एक वर्षात झाला, एकही गाठ नाही पुन्हा उद्भवलेली. सो अशा प्रकारच्या गाठी पण होमिओपॅथीमध्ये क्रॉनिक असो किंवा ॲक्यूट डिझिजेस असो, कुठल्याही प्रकारचे असो, खूप इझिली पेनलेस पद्धतीने एक सुई न टोचता हे क्युअर झालेले आहेत. So this is the magic of homeopathy treatment, है ना गणू?